की आपल्या सनातन धर्म सेवा समितीमध्ये एक युवक ज्याचं नाव होतं कल्याण, तुम्हाला इथं समोर फोटो लावलेला आहे, हे हे कल्याण सक्रिय मुलगा, आज्ञेचं पालन करणारा आणि खूप काम करत होता, सेवा करत होता. तो सगळ्या युवकासोबत संघटित होऊन निरंतर कामामध्ये रत असणारा मुलगा. दुर्दैवानं दुर्घटना झाली आणि त्याचा मृत्यू झाला. असो, आपल्या प्रत्येकाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करू. आणि झालं एक अर्धा मिनिट तरी मौन झालेलं आहे. परमात्मा त्याच्या आत्म्याला चिरशांती देऊ अशी परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करून श्रद्धांजली समर्पित करूया. झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.